इचलकरंजीत योग दिन उत्साहात, मनशांतीसाठी योगाचे केले आवाहन. इचलकरंजी नगर परिषद व योग समिती इचलकरंजी यांच्या वतीने बुधवारी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील राजाराम मैदानात झालेल्या कार्यक्रमात लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, क्रीडा योगप्रेमी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. शरीर संपदा व मनशांतीसाठी योगासन व प्राणायाम उपस्थितांकडून करवून घेण्यात आले. तर शहरातील सर्व शाळांमध्ये योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. बुधवारी सकाळी 7 वाजता दीपप्रज्वलनाने उपक्रमाची सुरुवात झाली. यावेळी योग शिक्षक सुहास पवळे व आर्ट ऑफ लिव्हिंगचे विनायक मुरदुंडे यांनी योगाची विविध प्रात्यक्षिके करवून घेतली. तसेच प्राणायामाचे विविध प्रकार समजावून सांगून त्यांचे फायदे विशद केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमदार सुरेश हळवणकर यांनी जीवनात व्यायामाला सर्वोच्च स्थान द्यावे. योगासनामुळे आरोग्यदायी जीवन लाभत असल्याने नागरिक विद्यार्थ्यांनी दररोज योगासने करावीत. आनंददायी शिक्षणासाठी योगासन लाभदायी ठरणार आहे. नगराध्यक्षा अलका स्वामी यांनी योग दिनाच्या सर्वांना आरोग्यदायी, चैतन्यदायी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, अतिरिक्त मुख्याधिकारी डॉक्टर पवन म्हेत्रे, योग समितीचे पांडुरंग मेटे, राहुल पोटे, सूरज जाजू, रवी वर्मा आदींसह शहरातील विविध शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते. यावेळी योगविद्येतील पारंगत असलेल्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.